तीस लिटर खाद्यतेल चोरणारा आरोपी जेरबंद, चार हजार नऊशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त. pusad ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या काळी दौलत येथे दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एका दुकानातून तीस लिटर खाद्यतेल चोरी गेल्याची घटना घडली होती. फिर्यादी यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन गाठत या संदर्भात तक्रार दाखल केली. यावरून ग्रामीण पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक सहाशे पंच्याहत्तर अब्लिक चोवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले होते. स्थानिक गुन्हे शाखेने वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली तातडीने या गुन्ह्याचा शोध लावण्याकरिता खबऱ्यांची पेरणी करून त्यांच्याकडून प्राप्त गोपनीय माहितीनुसार पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घटनेतील आरोपी प्रमोद दत्ता राठोड, वय पस्तीस वर्ष, राहणार काळी दौलत याला शिताफीने ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने चोरीची कबुली दिली. त्याला जेरबंद करून पुढील कारवाईकरिता pusad ग्रामीण पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. आरोपीकडून चोरी गेलेला माल वरीलप्रमाणे जप्त करण्यात आला. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनात A P I Gajanan Gajbhare, P S I Sharad Lohkare, head constable Tejab Rankham, Mohammad Taj, Sunil Padangale, Kunal Mundokar, Ramesh Rathod, Ravindra Shrirame यांनी केली.